नमस्कार, मी मधुरा वेलणकर साटम, TV Maharashtra news बघताय ना? <laughs>
नमस्कार, मी मानसी वराडे. TV Maharashtra news चॅनेलच्या वतीने ICON OF MAHARASHTRA हा पुरस्कार डॉक्टर व स्त्रीरोगतज्ञ योगिनी साबळे यांना प्रदान करण्यात येत आहे. याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे आणि ही एक अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन. एक स्त्रीरोगतज्ञ म्हणून तिने अनेक महिलांची आतापर्यंत मदत केली आहे आणि तिचे हे काम अविरत चालू आहे. त्यासाठी तिने सोलापूरमध्ये मातोश्री हे सर्व सुविधांनी सुसज्ज असे हॉस्पिटलही बांधले आहे. मला तिची अजून एक गोष्टीसाठी खूप तिचा अभिमान वाटतो. कुठलंही मेडिकल बॅकग्राऊंड नसताना तिने स्वतःच्या हिमतीने आणि मेहनतीने हे सर्व जग उभं केलं आहे. त्याबद्दल तिचे करावे तितके कौतुक कमीच आहे. योगिनी ही तशी माझी बालमैत्रीण आहे. आम्ही सेकंड स्टँडर्डपासनं एकत्र आहोत. तिची मेहनती वृत्ती, तिची चिकाटी आणि तिची हुशारी कायमच मी जवळून पाहिली आहे आणि अजूनही ती तशीच आहे. ती अजूनही लोकसेवेत आणि स्त्रियांच्या मदतीसाठी कायम तत्पर आणि तयार असते. त्यामुळे ही अतिशय कौतुकाची बाब आहे आणि तिने जे आज काही यश संपादन केले आहे ते खरंच तिच्या मेहनतीचं फळ आहे. त्यामुळे इतकेच नाही तर ती एक आता उत्तम गृहिणी, एक उत्तम मुलगी, एक उत्तम आई आणि एक उत्तम डॉक्टर अशा सर्व भूमिका अतिशय यशस्वीपणे पार पाडते आहे. त्यामुळे खरंच TV Maharashtra news ह्या चॅनलचे मी आभार मानेन की त्यांनी ICON OF MAHARASHTRAसाठी योगिनी साबळे, डॉक्टर योगिनी साबळे हिची निवड केली आहे. खरंच त्यांचे मनापासून आभार आणि योगिनीला इथून पुढच्या आयुष्यासाठी आणि वाटचालीसाठी माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.